महाराष्ट्राच्या राजकारणात अंधश्रद्धा आणि मंत्रिमंडळाच्या चर्चांचा अनोखा संगम नवा नाहीये, पण सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे मंत्रालयातला 602 क्रमांकाचा कक्ष. हा कक्ष वादग्रस्त, अशुभ मानला जातो आणि त्यावरून पुन्हा एकदा अंधश्रद्धेचा देखील विषय तापलाय. या कक्षाचं कथित अशुभ असणं ही केवळ एक समजूत आहे की यामागे काही तथ्य आहे, यावर चर्चा रंगली आहे. 602 क्रमांकाचा अशुभ इतिहास. मंत्रालयातील 602 क्रमांकाचा कक्ष जणू मंत्र्यांच्या संकटाचं केंद्र बनल्यासारखा भासतो. त्याच्या इतिहासाकडे पाहिलं तर 1999 साली काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारमध्ये छगन भुजबळ यांना कक्षाचं वाटप झालं. त्यानंतर प्रसिद्ध स्टॅम्प पेपर घोटाळ्यात भुजबळ यांचं नाव आलं, त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि हा घोटाळा देशभर गाजला. त्यानंतर अजित पवार या कक्षात बसले, परंतु सिंचन घोटाळ्याच्या आरोपांनी त्यांनाही त्रस्त केलं. त्यामुळे आघाडी सरकारलाही फटका बसला आणि सरकार कोसळण्यास हा घोटाळा एक कारण ठरला. 2014मध्ये भाजप शिवसेना युतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा एकनाथ खडसे यांनाही हाच कक्ष देण्यात आला. मात्र लवकरच खडसे यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप झाले आणि त्यांनी देखील मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर पांडुरंग फुंडकर यांनाही खोली मिळाली, त्यांनी या कक्षात काम केलं, मात्र अचानक हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनाही ही खोली देण्यात आली होती. त्यांनी या कक्षात प्रवेश केला नव्हता, पण त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यामुळे 602 क्रमांकाचा कक्ष एका प्रकारच्या शापित खोलीसारखा वाटू लागलाय. महायुती सरकारच्या खाते वाटपामध्ये साताऱ्यातील शिवेंद्र राजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलंय. हे खातं मजबूत मानलं जातं, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लाट उसळली होती. साताऱ्यात राजेंचं जंगी स्वागतही झालं. मात्र सोमवारी झालेल्या मंत्रालयातील दालन वाटपानंतर शिवेंद्र राजेंना 602 क्रमांकाचा कक्ष देण्यात आल्याची बातमी समजताच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. 602 क्रमांकाच्या खोलीशी संबंधित वाद आणि अशुभ इतिहास लक्षात घेता कार्यकर्ते आणि निकटवर्तीयांमध्ये काळजी वाढली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्या योगायोग किंवा अंधश्रद्धेचे परिणाम मानल्या जातात, पण 602 क्रमांकाच्या कक्षाचा इतिहास पाहता मंत्री व त्यांचे निकटवर्तीय यात अडकतातच. परंतु अशा घटनांमध्ये तथ्य किती आहे, अंधश्रद्धा किती आहे याचा छडा लावणं देखील तितकंच कठीण आहे. शिवेंद्रराजे भोसले यांच्यासमोर आता दोन पर्याय आहेत. एक म्हणजे अंधश्रद्धेच्या प्रभावाला बळी न पडता 602 क्रमांकाच्या खोलीत काम सुरू करणं आणि दुसरं म्हणजे त्या कक्षाचा स्वीकार टाळणं. कार्यकर्त्यांच्या मते मंत्री महोदयांनी अशुभ समजल्या जाणाऱ्या कक्षात बसू नये, कारण हा कक्ष त्यांच्यासाठी अशुभ ठरू शकतो.
602 क्रमांकाच्या खोलीच्या इतिहासामुळे निर्माण झालेली भीती वस्तुस्थितीपेक्षा अंधश्रद्धेवर जास्त आधारित आहे. राजकारणात असे प्रसंग वारंवार घडतात, जिथे संकटे, आरोप प्रत्यारोप आणि पराभव यांची मालिका सुरूच असते. पण ते एका खोलीमुळे सुरू होतं का, हा प्रश्न देखील विचार करण्यासारखा आहे. अंधश्रद्धेला बळी न पडता शिवेंद्रराजेंनी हा कक्ष स्वीकारून चांगलं काम करणं हेच त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलासा देऊ शकेल. तसं झालं तर 602 क्रमांकाच्या खोलीचा वादग्रस्त इतिहासही बदलू शकेल आणि भविष्यात या खोलीचं नाव सकारात्मक उदाहरण म्हणून घेतलं जाईल. म्हणूनच मंत्रालयातील अशुभ 602 क्रमांकाच्या खोलीला सकारात्मक बदलाची गरज आहे. हा बदल प्रत्यक्ष घडतो का हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा civic mirror.